नमस्कार मंडळी, चला आज आमच्यासोबत एक जबरदस्त बाईक ट्रिपला. आज आम्ही जाणार आहोत हडपसरहून जेजुरीच्या दिशेने. तर फक्त एका तासामध्ये आणि इथून आहे फक्त चाळीस किलोमीटर. आणि आमचा प्रवास चालू होतो चारच्या दरम्यान. कारमध्ये बसून आपण पोहोचतो, पण बाईकवर बसून आपण अनुभवतो. वाटेतला वारा, चहाची टपरी, घाटांचं वळण हे सगळं बाईक राईडमध्ये अगदी जवळून भेटतं. थांबायचं कुठं, मळलेला रस्ता सोडून कुठे वळायचं हे सगळं आपण ठरवतो. म्हणूनच बाईकचा प्रवास हा फक्त प्रवास नसतो, हे एक जिवंत आठवण असतो. प्रवास जसा जसा पुढे सरकत होता तसं तसं रस्त्यावरचं सौंदर्य खुलत होतं. आणि मग आला तो भाग जिथे या प्रवासाने वेगळंच रूप घेतलं, म्हणजे दिवे घाट. घाट चढताना समोरचं दृश्य थक्क करणारं होतं. एका बाजूला खोल दऱ्या व दुसऱ्या बाजूला उंच डोंगर आणि मधून वळणावळणाचा रस्ता. घाट चढून वर गेलो आणि एकदम समोर होतं mastanai talav. काही क्षणासाठी सगळं थांबल्यासारखं वाटलं. आवाज नाही, गर्दी नाही, फक्त निसर्ग आणि मी. तिथे आम्ही काही सेल्फीज घेतल्यात. डोंगरावरच्या टोकावर उभं राहून जेव्हा तुम्ही खाली पाहता तेव्हा mastanai talav एक आरशासारखा वाटतो, जणू इतिहास आणि निसर्गाचं एक सजीव चित्र. हे पहा गाड्यांचा गोंधळ आणि हे आहे सेल्फी पॉइंट. हे ह्या ट्रॅव्हलिंगचा बेस्ट पार्ट आहे. थोड्याच अंतरावर आम्हाला विठ्ठलांची मूर्ती दिसली. थोड्या वेळ तिथे थांबलोत, बघितलं आणि आम्ही तिथून निघालो पुढे. रस्ता सुरू झाला आणि डावीकडे हिरव्या झाडांची रांग, उजवीकडे उघडं आभाळ आणि मधून जात होती आमची बाईक, जिथे गर्दी पण नव्हती आणि घाई पण नव्हती. मध्येच एखादं वळण यायचं आणि समोर नवा नजारा खुलायचा. रस्ता सरळ जात होता आणि अचानक डावीकडे एक थांबायला लावणारा नजारा, एक शांत प्रवाही निशब्द वाहणारी कर्रे नदी. नदी वाहत होती जशी आहे तशी, न थांबता, न मागं वळून बघता, आणि तेच तिचं सौंदर्य होतं. आम्ही बाईक थोडीशी बाजूला लावली, थोडा वेळ पाण्याच्या आवाजात स्वतःला हरवून टाकलं आणि पुढच्या प्रवासासाठी निघालो. प्रवास सुरू होता. घाट चढून तलाव पाहून निसर्गात हरवून गेलो होतो. त्यानंतर आम्ही चहा प्यायला गेलोत. गरम, साधा पण मनात बसणारा. प्रवासातला तो छोटा विराम कायम लक्षात राहणारा. चहा घेतल्यानंतर जसा पुढे जेजुरीचा रस्ता सुरू होता तसं वाटतं की आता खरं मंजिल जवळ आली आहे. हे आहे जेजुरीचं बस स्टँड आणि इथून थोड्याच अंतरावर पुढे गेलं की लागतो एक राईट टर्न. हे वळण सरळ मंदिराच्या दिशेने जातं. इथे होता फार गर्दा, त्यामुळे आम्ही घेतला इथून एक छोटासा रॉंग टर्न.
पायऱ्यांच्या आधीचा रस्ता म्हणजे एक वेगळीच दुनियाच होती. दोन्ही बाजूंना दुकानं, हळदीने माखलेल्या देवांच्या मूर्त्या, टोप्या, नारळ, माळा, खंडोबाचे झेंडे आणि त्या सगळ्यातून वाट काढत चाललो होतो भक्तींच्या वाटेवरून. हे दृश्य म्हणजे एक मेळाच होता, श्रद्धेचा, उत्सवाचा आणि ग्रामीण मराठी संस्कृतीचा. आणि वाटेत पाहत राहिलो खंडोबाच्या भक्तांचं हे भक्तिभावांचं जग. तरी आपण फार जवळ गेलो होतो मंदिराच्या. त्यानंतर आम्ही गाडी पार्किंग लावण्यासाठी ही जागा निवडली, कारण की ही जागा स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटके होती. त्यानंतर आम्ही गेलो पावतीवाल्या भैयाकडे. तिथे गाडीची पावती फाडली, त्या भैयानी पावती दिली आणि आम्ही ती पावती घेऊन निघालो मंदिराकडे. गाडी आम्ही मंदिराच्या जवळच पार्क केली होती, कारण की आल्या आल्या लगेच आम्हाला निघायचं होतं आणि टाइम पण खूप झाला होता. शेवटी मंदिर दिसलं, पण वाट चालायची अजून बाकी होती. समोर पायऱ्या उभ्या होत्या, उंच, शांत आणि तरीही बोलक्या. हे आहे मंदिराचं प्रमुख द्वार आणि वरी घेऊन जाण्यासाठी आम्ही पाहत होतो एक चांगलं दुकान, जिथे आम्हाला भेटेल हळद आणि पूर्ण पूजेचं सामान. त्यानंतर गेलो आम्ही काकांपाशी. काकांना सगळं विचारलं आणि काकांकडून घेतली आम्ही पूजेचं सामान. चढण्या अगोदर असं म्हणतात, अगोदर नंदीचे दर्शन घ्यावे आणि नंतर जेजुरी माळ चढावा. त्यानंतर आम्ही आलो मुख्य द्वारापाशी आणि इथून आमची जर्नी झाली स्टार्ट. हे पहा, पाहू शकता तुम्ही इथलं भाविकांची गर्दी आणि इथलं वातावरण. हे बघा, इकडे खूप पायऱ्या आहेत. हो, जेजुरीला खूप पायऱ्या आहेत. एक, दोन, दहा, वीस नव्हे तर शेकड्यांनी. पण त्या प्रत्येक पायरीत आहे भक्तीचा एक एक थेंब. पायऱ्या पाहून शरीर थोडं घाबरतं, पण मन म्हणतं चल अजून थोडं, देव समोर आहे. प्रत्येक पायरी चढताना श्वास जड होत जातो, पण मन हलकं होत जातं. पायऱ्या चढताना फक्त डोंगर नव्हता, आजूबाजूला लागली होती भक्तीची दुकानं आणि त्या प्रत्येक दुकानात होतं एक वेगळं आकर्षण. कुठे नारळ, कुठे फुलांच्या माळा, कुठे भगव्या झेंड्यांची रांग, कुठे कुठे लहानशा मूर्त्या. हे पहा, इथून दोन रस्ते आहेत. एक इकडून यायचं आहे आणि इकडून जायचं आहे. तर आपल्याला जाण्यासाठी या मार्गाने जावे लागेल. पायऱ्या चढून चढून मला पण फार दम लागला होता, त्यामुळे वाटलं कुठेतरी बसावं थोडा वेळ. बसले पाच मिनटं आणि म्हटलं चल यार, आता जवळच आले. त्यामुळे तिथून निघालो आणि पुढे बघितलं तर एक गार्डन होतं. हे गार्डन संभाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावर आधारित आहे. भरपूर लोक इथे सेल्फी घेत आहेत आणि इकडे बघा बाजूला गार्डन, हे बघा झाडांनी बनलेली पिंड आणि हाती आणि ब्युटिफुल असा रस्ता आणि हे बघा नेचर, किती सुंदर असं वातावरण आहे. बरेच लोक इथं फोटोज काढू लागले, त्यामुळे मला पण वाटलं चला यार आपण पण दोन चार फोटोज घेऊ मेमरीजसाठी. त्यानंतर मी पण काही फोटोज इथे काढलोय आणि त्यानंतर निघालोय देवादर्शनाकडे. तिथून थोडा पुढं चालत गेल्यावर येतंय आपल्या मंदिराचा मेन पॉईंट. शेवटी त्या क्षणाचा योग आला. सगळ्या पायऱ्या चढून गर्दीतून वाट काढून आम्ही पोहोचलो खंडोबाच्या मंदिराच्या पश्चिम दरवाजापाशी. समोरच उभं होतं उंच ऐतिहासिक दरवाजा, ज्यातून आत जातात फक्त पावलं नाहीत तर भक्तांचं मन, त्यांची श्रद्धा आणि अंतःकरण. इथे बघितलो तर इथे होता हळदीचा सुवास, कानात घंटांचा निनाद आणि मनात फक्त एकच भावना, हे खंडोबा, आम्ही आलो आहोत तुझ्या दारी. पायऱ्यावरून वर येताना एक क्षण थांबलो आणि बघितलं मंदिराचं दगडी सौंदर्य, जसं काही शतके जुनी एक जिवंत कविता उभी राहिली आहे. त्यानंतर आलोय आम्ही सेंटर पॉईंटमध्ये आणि हा पहा सेंटर पॉईंट. आजूबाजूला पाहिलं आणि जाणवलं इथे हजारो लोक आहेत, पण सगळ्यांची भावना मात्र एकच, श्रद्धा. कुणी मुलांबाळांसह, कुणी वृद्ध आईबाबांना हात धरून, कुणी हळदीने माखलेला, कोणी गोंजारत फूल वाहतोय, कोणी हळद उडवतोय. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकच झलक, मनापासून आलेला भक्तिभाव. गर्दी होती पण शांत, चाल होती पण घाई नव्हती. प्रत्येक पावलामध्ये देवासाठी काहीतरी वाहून टाकण्याची तयारी होती. काही जण गजर करत होते, येळकोट येळकोट जय मल्हार. काही जण डोळे मिटून गाभाऱ्याकडे पाहत होते, तर काही आपल्या लेकरांचे डोकं देवाकडे झुकवत होते. ही गर्दी नव्हती, हे होतं भक्तीचं एक प्रचंड चालतं झरा. त्यानंतर आम्ही रांगेत थांबलो. गर्दी खूप होती, खांद्याला खांदा लावत सगळे पुढे सरकत होते. पण मधामध्ये फोटोज आणि व्हिडिओज अलाउड नसल्यामुळे आम्ही मधातले फोटोज घेतलो नाहीत. मधातलं दर्शन घेतल्यानंतर आम्ही आलो गाभाऱ्यातील खंडोबाचे दर्शन घ्यायला. इथे आम्ही येऊन हळद उडवली. हळद उडवणे ही जेजूरची जुनी परंपरा आहे. ही प्रथा खंडोबाच्या स्वागतासाठी केली जाते. हळद म्हणजे शुभता आणि सौभाग्याचं प्रतीक असतं. ही प्रथा भक्ती, एकता आणि आनंद व्यक्त करण्याचा मार्ग आहे. जेजुरीच्या हळदीला सोनं मानलं जातं.
हा क्षण म्हणजे भक्तीचा मेन पार्ट असतो. तेव्हा चेहऱ्यावर झळकणारे दिव्य प्रकाश हे फक्त प्रकाश नसतो, तो असतो मनातील श्रद्धेचं दर्शन. त्यानंतर आम्ही गेलोत मुख्य मंदिराजवळ असलेल्या एक छोट्या महादेव मंदिरामध्ये, जिथे भक्त भक्तीसाठी एक शांत, पवित्र आणि विशेष ठिकाण असतं, जिथं गर्दी कमी पण श्रद्धा तितकीच खोल असते. त्यानंतर आपण जातोय एका विशेष ठिकाणी, जिथे भाविकांचं मानणं असं असतंय की एक रुपयाचा कॉईन चिटकला तर त्यांची इच्छा पूर्ण होती आणि नाही चिटकला तर ती पूर्ण नाही होत. त्यानंतर तुम्ही हा स्पॉट बघितलाच असेल, जे की इंस्टाग्राम, फेसबुक आणि व्हॉट्सअपला व्हायरल आहे. इथे लोक गर्दी करू लागले होते, त्याच्यामुळे हा स्पॉट बंद करण्यात आलेला आहे. तरी पण मी ह्याच्या वरून पाया पडत होतो. अशा मंदिराच्या एका बाजूला एक छोटीशी खिडकी आणि त्या खिडकीतून दिसतं कडेपठाराचं अप्रतिम दर्शन. दूरवर पसरलेली डोंगर रांगा, पिवळसर हळदीचा रंग मागे पडून समोर दिसतो हिरवागार निसर्ग. मन गाभाऱ्यात शांत झालं आणि डोळ्यांना मिळालं निसर्गाचं पवित्र दर्शन. खरंच जिथं देव आहे तिथंच निसर्गाची सुंदर खिडकीसुद्धा असते. आता सगळं देवदर्शन निवांतपणे झालं होतं आणि संध्याकाळचे सात वाजत होते आणि आम्हाला पण जायचं होतं, त्यामुळे आम्ही निघालो एक्झिट गेटकडे. आणि हे पहा एक्झिट गेटचं दृश्य. तर मित्रांनो, हाच होता आमचा आजचा जेजुरीचा सुंदर प्रवास. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमचं मत खाली कमेंटमध्ये लिहा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया नवा प्रवासात, तोपर्यंत जय मल्हार.